नमस्कार, आजच्या या विशेष चर्चेत आपलं स्वागत. आपल्या नेहमीच्या प्रयत्नाप्रमाणे आम्ही स्रोतांच्या ढिगाऱ्यातून काहीतरी खास शोधून काढलं आहे आणि आज आपल्या हाती लागला आहे Vidyavachaspati Vidyanand यांचा एक अभ्यासपूर्ण लेख आणि विषय आहे धर्मशास्त्रानुसार माघ महिन्यातील श्री गणेश चतुर्थीचे आध्यात्मिक महत्त्व व महात्म्य. आता बघा, गणेश चतुर्थी म्हटलं की आपल्याला सण, मोदक, उत्साह हे सगळं आठवतं. पण माघ महिन्यात येणाऱ्या या चतुर्थीचं काहीतरी वेगळं, अधिक सखोल महत्त्व आहे. आज आपलं मिशन हेच आहे की या दिवसामागचा केवळ पूजाविधी नाही, तर त्यामागे दडलेलं मानसशास्त्र आणि आत्मविकासाचं सूत्र समजून घेणं. हा दिवस आत्मशुद्धी, बुद्धीचं प्रबोधन आणि विघ्नांचा नाश यांचा संगम कसा आहे हे आपण उलगडून पाहणार आहोत. चला तर मग या विषयाच्या मुळाशी जाऊया. सुरुवातच एका अगदी मूलभूत प्रश्नानं करूया. आपल्या परंपरेत तर प्रत्येक महिन्याचं, प्रत्येक तिथीचं महत्त्व आहेच.
हो, बरोबर.
पण मग हा माघ महिनाच इतका पुण्यदायी का मानला जातो? म्हणजे काय खास आहे या काळात?
हा खूप चांगला प्रश्न आहे आणि याचं उत्तर आहे ना, ते फक्त धार्मिक नाहीये.
ओके.
ते निसर्ग आणि आपलं जे मानसशास्त्र आहे त्याच्याशी जोडलेलं आहे. धर्मशास्त्रानुसार माघ महिना हा मुळात तप, शुद्धी आणि साधनेचा काळ मानला जातो.
अच्छा.
म्हणजे असं म्हणतात की ह्या काळात तुम्ही जे काही आध्यात्मिक कार्य कराल, मग तो जप असो, दान असो, उपासना असो,
त्याचं फळ जास्त मिळतं.
अगदी. त्याचं फळ अनेक पटींनी मिळतं. पण का? तर याचे एक खूप इंटरेस्टिंग कारण स्रोतामध्ये दिलेलं आहे. ते म्हणजे ह्या महिन्यातील वातावरण.
हवामान <laughs> हे खूपच रंजक आहे. म्हणजे आपण सहसा अध्यात्म आणि हवामान यांचा थेट संबंध नाही जोडत.
बरोबर. पण आपले पूर्वज खूप सूक्ष्म निरीक्षक होते. माघ महिन्यात येणारी जी थंडी आहे ती केवळ शरीराला गारठा नाही देत, तर ती मनाच्या चंचलतेलाही कमी करते.
हम्म.
थंड हवामानात आपल्या शारीरिक हालचाली नैसर्गिकरित्या मंदावतात, धावपळ कमी होते.
हो, खरंय.
याचा थेट परिणाम मनावर होतो. मन कमी भरकटतं, अधिक स्थिर आणि अंतर्मुख होतं. धर्मशास्त्रांनी या निसर्गस्थितीचा उपयोग आध्यात्मिक उन्नतीसाठी कसा करून घ्यावा ह्याचं एक उत्तम उदाहरण आहे. निसर्ग स्वतः साधनेसाठी एक अनुकूल पार्श्वभूमी तयार करून देतो.
म्हणजे हे एक प्रकारे स्पिरिच्युअल बायोहॅकिंग झालं?
अगदी.
निसर्गाच्या चक्राला समजून घेऊन त्याचा वापर स्वतःच्या मानसिक विकासासाठी करणं. मला हे खूपच पटलं, कारण अनेकदा आपण आपल्या मानसिक स्थितीसाठी पूर्णपणे आंतरिक घटकांना जबाबदार धरतो. पण आपलं शरीर आणि मन ज्या वातावरणात आहे त्याचाही त्याचाही साधनेवर किती खोलवर परिणाम होतो हे यातून स्पष्ट होतं.
हो.
आणि म्हणूनच या शांत, स्थिर वातावरणात येणाऱ्या गणेश चतुर्थीचं महत्त्व आपोआपच वाढतं.
अगदी तसंच. ही पार्श्वभूमी समजून घेतली की मग या दिवसाचं महत्त्व अधिक स्पष्ट होतं.
माघ महिन्याची ही शांत आणि स्थिर पार्श्वभूमी मनाला साधनेसाठी तयार करते आणि जेव्हा मनाच्या साधनेचा विषय येतो तेव्हा बुद्धीची देवता श्री गणेशाचं महत्त्व आपोआपच वाढतं.
बरोबर. आता आपण श्री गणेशाकडे वळूया. सामान्यतः आपण श्री गणेशाला विघ्नहर्ता म्हणून ओळखतो, म्हणजे संकट दूर करणारी देवता.
हो.
पण मला वाटतं या महिन्याच्या आणि या साधनेच्या संदर्भात विघ्नहर्ता या शब्दाचा अर्थ त्याहून खोल असेल. हा लेख गणेशाला केवळ संकटमोचक नाही, तर विवेक, प्रज्ञा आणि आत्मज्ञानाचं प्रतीक मानतो. हे स्वरूप नेमकं काय आहे?
तुम्ही अगदी योग्य मुद्दा पकडला आहे. विघ्नहर्ता या शब्दाचा वरवरचा अर्थ म्हणजे बाहेरून येणारी संकटं दूर करणारा.
हो.
पण या लेखातील विवेचनानुसार श्री गणेश संकटं दूर करतात, पण ती बाहेरून येऊन नाही, तर आपल्याला आतून ती दूर करण्याची क्षमता देऊन. या उपासनेचा थेट संबंध मनाच्या स्थितीशी जोडला आहे. ही उपासना मनातील जडत्व दूर करते.
जडत्व म्हणजे आळस का, की अजून काही?
केवळ आळस नाही, नाही. या शब्दाची व्याप्ती मोठी आहे. जडत्व म्हणजे विचारांमधला गोंधळ, निर्णय घेताना होणारी दिरंगाई किंवा असमर्थता, एकाच नकारात्मक विचारात अडकून राहण्याची प्रवृत्ती.
ज्याला आपण इंग्रजीत मेंटल फॉग किंवा अनालिसिस पॅरालिसिस म्हणतो.
अगदी तोच शब्द. ही उपासना त्या मानसिक जडत्वावर काम करते. ती बुद्धीला चालना देते, तिला अधिक तल्लख, स्पष्ट आणि भेदक बनवते.
अच्छा.
जेव्हा तुमची बुद्धी स्पष्ट असते तेव्हा अर्धी विघ्न तर तिथेच संपतात, कारण तुम्हाला मार्ग दिसू लागतो.
म्हणजे ही एक प्रकारे स्वतःच्याच क्षमतेला अनलॉक करण्यासारखं आहे.
बरोबर.
गणेशाची उपासना म्हणजे आपल्याच आत दडलेल्या विवेक शक्तीला जागृत करण्याची, तिला पॉलिश करण्याची प्रक्रिया. हे खूपच सशक्त करणारे आहे. म्हणजे आपण केवळ मदतीसाठी याचना करत नाही, तर स्वतः सक्षम होण्याचा प्रयत्न करतो.
नक्कीच. याला जर आपण मोठ्या चित्रात पाहिलं तर ही केवळ दैवी कृपा मिळवण्याची गोष्ट राहत नाही. ही एक मनोवैज्ञानिक प्रक्रिया बनते. श्री गणेश बुद्धीचे अधिष्ठाता आहेत. त्यांची उपासना म्हणजे आपल्याच निर्णय क्षमतेवर, आपल्याच विवेकावर काम करणे.
हम्म.
जेव्हा विवेक जागृत होतो तेव्हा योग्य आणि अयोग्य यातला फरक स्पष्ट दिसू लागतो. करिअरमधला निर्णय असो, नात्यांमधला गुंता असो.
अगदी रोजच्या जगण्यातले छोटे मोठे पेज असो.
बरोबर. स्पष्ट बुद्धी असेल तर मार्ग सापडतो आणि याच अर्थाने गणेश विघ्नहर्ता आहेत. ते आतून शक्ती देऊन बाहेरची विघ्न दूर करतात.
हे समजल्यावर या उपासनेकडे बघण्याचा दृष्टिकोनच बदलतो. आता पुढचा भाग येतो तो म्हणजे व्रताचा. या दिवशी उपवासाला खूप महत्त्व आहे, पण लेखात स्पष्ट म्हटलंय की याचा हेतू केवळ अन्नत्याग नाही. मग काय आहे? कारण अनेक जण उपवास म्हणजे फक्त आज साबुदाणा खिचडी खायची इतकंच समजतात.
हो, हा एक मोठा गैरसमज आहे. व्रताचा खरा उद्देश आहे इंद्रिय निग्रह आणि मनुशुद्धी. उपवास हे त्याचं फक्त एक बाह्य आणि पहिलं पाऊल आहे.
जेव्हा आपण स्वेच्छेने अन्नाचा त्याग करतो, तेव्हा आपण आपल्या सर्वात मूलभूत शारीरिक इच्छेवर म्हणजे भुकेवर नियंत्रण मिळवण्याचा सराव करत असतो.
आणि हाच नियम मग इतर इंद्रियांनाही लागू होतो.
अगदी.
उदाहरणार्थ, आजच्या काळात हे कसं लागू होऊ शकतं?
आजच्या काळात तर हे अधिकच महत्त्वाचं आहे. इंद्रिय निग्रह म्हणजे फक्त कमी खाणं नाही.
ओके.
ते म्हणजे कमी आणि चांगलं बोलणं, कानानी वाईट गोष्टी मोसीप ऐकण्याऐवजी काहीतरी चांगलं ऐकणं, डोळ्यांनी सतत मोबाईल स्क्रीनवर निरर्थक गोष्टी पाहण्याऐवजी काहीतरी विधायक पाहणं.
सतत प्रतिक्रिया देण्याची सवय टाळणं.
बरोबर. थोडक्यात आपल्या इंद्रियांना बाहेरच्या उत्तेजनांपासून थोडं बाजूला करून आतल्या आवाजाकडे वळवणं हा व्रताचा खरा अर्थ आहे.
म्हणजे हे एक दिवसाचं डिजिटल डिटॉक्स आणि माइंडफुलनेस रिट्रीट एकत्र आल्यासारखं आहे.
अगदी तसंच.
या दृष्टिकोनातून पाहिलं तर व्रताचा अर्थच किती मोठा होतो. पण लेखात अहंकार कमी होण्याचा आणि कृतज्ञता वाढण्याचाही उल्लेख आहे. त्याचा आणि उपवासाचा काय संबंध?
खूप जवळचा संबंध आहे. अहंकार कशातून येतो?
मी आणि माझ्या इच्छा या भावनेतून.
बरोबर. जेव्हा आपण स्वेच्छेने आपल्या इच्छांवर, अगदी भुकेसारख्या नैसर्गिक इच्छेवरही नियंत्रण ठेवतो, तेव्हा आपल्याला जाणीव होते की आपण आपल्या इच्छांचे गुलाम नाही. मीपणाच्या पलीकडे जाऊन आपण काहीतरी करू शकतो. यातून अहंकार कमी होतो आणि नम्रता वाढते.
आणि कृतज्ञता.
कृतज्ञतेचा अनुभव तर खूप थेट आहे. जेव्हा तुम्ही काही तास अन्नाशिवाय राहता आणि मग दिवस अखेरी साधा घास खाता, तेव्हा त्या अन्नाची किंमत कळते.
खरंय.
ते अन्न आपल्याला सहज उपलब्ध आहे ही किती मोठी गोष्ट आहे याची जाणीव होते. त्यातून ते अन्न देणाऱ्या निसर्गाबद्दल, ते पिकवणाऱ्या शेतकऱ्याबद्दल.
आणि ते आपल्यापर्यंत पोचवणाऱ्या प्रत्येक घटकाबद्दल मनात कृतज्ञता निर्माण होते.
हो. आजच्या ऑन डिमांड जगात जिथे आपण गोष्टी गृहीत धरतो, तिथे हा उपवास आपल्याकडे काय आहे याची जाणीव करून देणारं एक पॉज बटन आहे. It's a reset button for gratitude.
व्रत हे केवळ न खाणं नाही, तर ते एक संपूर्ण मानसिक आणि भावनिक शुद्धीकरणाचा पॅकेज आहे. आता पूजेतील काही विशिष्ट वस्तूंवर येऊया. दुर्वा, तीळ आणि मोदक. आपण वर्षानुवर्षे या वस्तू गणपतीला अर्पण करतो, पण लेखात यांचे जे प्रतिकात्मक अर्थ दिले आहेत ते खूपच रोचक आहेत.
हो, आणि हे प्रतीक समजून घेतल्यावर ती पूजा केवळ एक यांत्रिक क्रिया राहत नाही, तर तो एक सखोल संवाद बनतो. सुरुवात करूया दुर्वापासून. गणपतीला एकवीस दुर्वांची जुडी वाहतात. दुर्वा या निसर्गतः शीतल म्हणजे थंड असतात.
हं.
त्या शीतलता आणि चैतन्याचं प्रतीक आहेत. गणेशाला दुर्वा अर्पण करणे म्हणजे आपल्या जीवनातील ताप, क्रोध, मानसिक अशांतता, स्ट्रेस हे सगळं अर्पण करून त्या बदल्यात जीवनात शांतता, स्थैर्य आणि चैतन्य मिळावं अशी प्रार्थना करणं.
वा, म्हणजे आपण जेव्हा दुर्वा वाहत असतो तेव्हा आपण आपल्या आतला मेंटल ओव्हरहीटिंग किंवा राग देवाला अर्पण करत असतो. किती सुंदर कल्पना आहे ही. पुढचे आहे तीळ. माघ महिन्यात तिळाचं विशेष महत्त्व असतं.
बरोबर.
तीळ हे पापक्षालन आणि तपशक्तीचं देवतक मानले जातात.
पापक्षालन.
हो, पापक्षालन म्हणजे काय, तर आपल्याकडून कळत नकळत झालेल्या चुकांची, नकारात्मक कर्मांची कबुली देऊन त्यातून मुक्त होण्याची इच्छा व्यक्त करणे. तीळ अर्पण करणे म्हणजे आपल्यातील नकारात्मकता, दोष अर्पण करणे. त्याचबरोबर तीळ हे ऊर्जेचं, तपशक्तीचं प्रतीक आहेत.
अच्छा.
साधनेतून जी आंतरिक ऊर्जा निर्माण होते ती वाढावी अशी ही यामागे प्रार्थना असते.
आणि तिसरं, सगळ्यांच्या आवडीचे मोदक.
हो.
मला वाटायचं की गणपतीला आवडतात म्हणून आपण मोदक करतो, पण यामागेही काही अर्थ आहे का?
नक्कीच आहे, आणि तो अर्थ खूप गहन आहे. मोदक हे साधनेतून मिळणाऱ्या अंतिम आनंदाचे, म्हणजेच ज्ञानानंदाचे प्रतीक आहे.
ज्ञानानंद.
हो. मोदकाचं वैशिष्ट्य पहा, तो बाहेरून पांढरा साधा दिसतो, पण आत गोड सारणाने भरलेला असतो.
बरोबर.
त्याचा आकारही वर निमुळता असतो, जो एकाग्रतेचं प्रतीक आहे. त्याचप्रमाणे आध्यात्मिक साधना किंवा कोणतंही मोठं काम सुरुवातीला साधं किंवा कठीण वाटू शकतं, पण ते चिकाटीने पूर्ण केल्यावर
आतून मिळणारा जो आनंद असतो,
जो ज्ञानाचा गोडवा असतो, तो अवर्णनीय असतो. मोदक त्या अंतिम फळाचं प्रतीक आहे.
म्हणजे मोदक हा केवळ देवाला आवडतो म्हणून नाही, तर तो एका मोठ्या प्रवासाचा अंतिम बक्षीस आहे. बाहेरून साधं, आतून गोड, हे तर आयुष्याचं तत्वज्ञान झालं. या दृष्टिकोनातून पाहिल्यावर नैवेद्य दाखवण्याची क्रियाच किती अर्थपूर्ण होऊन जाते.
अगदी बरोबर. आणि या तिन्ही प्रतीकांना एकत्र पाहिलं तर एक सुंदर संदेश मिळतो. दुर्वा वाहताना आपण आपला क्रोध आणि अशांतता अर्पण करतो. तीळ वाहताना आपल्या चुका आणि नकारात्मकता.
आणि मोदकाचा नैवेद्य दाखवून आपण अंतिम ध्येय म्हणजेच ज्ञानाचा आणि शांतीचा आनंद मिळवण्याची आकांक्षा व्यक्त करतो.
ही पूजा म्हणजे स्वतःच्या परिवर्तनाची एक प्रक्रिया आहे.
हे सगळं ऐकून खूप छान वाटतंय. बुद्धीला स्थैर्य मिळतं, आत्मविश्वास वाढतो. पण हे खरंच इतकं सोपं आहे का? म्हणजे केवळ एक दिवसाचा उपवास आणि पूजेने खरंच विचारांमधला गोंधळ दूर होऊ शकतो, की यामागे एक सातत्यपूर्ण प्रयत्नांची गरज आहे, ज्याची ही फक्त एक सुरुवात आहे? लेखात याबद्दल काही ठोस मुद्दे दिले आहेत का?
तुमचा प्रश्न खूप महत्वाचा आहे. हा काही जादूचा स्विच नाहीये की एक दिवस पूजा केली आणि सगळं बदललं. ही एक सुरुवात आहे, एक बूस्टर डोस आहे.
हम्म.
हा दिवस आपल्याला आपल्या क्षमतेची आठवण करून देतो. लेखात जे परिणाम सांगितले आहेत ते या साधनेतून सुरू होणाऱ्या प्रक्रियेचे आहेत. पहिला फायदा सांगितला आहे, विचारांमधील गोंधळ दूर होतो. म्हणजे काय, तर या एका दिवसाच्या साधनेमुळे, इंद्रिय निग्रहामुळे मनाला शांत होण्याची संधी मिळते.
अच्छा.
त्या शांततेत विचारांची गर्दी कमी होते आणि स्पष्टता येते.
आणि बुद्धीला स्थैर्य मिळतं म्हणजे काय? हे एका विद्यार्थ्याला किंवा नोकरी करणाऱ्या व्यक्तीला कसं जाणवेल?
उत्तम उदाहरण. चंचल बुद्धी म्हणजे एकाच वेळी दहा गोष्टींचा विचार करणे, कशावरच लक्ष केंद्रित न होणे.
बरोबर.
विद्यार्थ्यांच्या बाबतीत अभ्यास करताना सतत मोबाईलकडे लक्ष जाणे. नोकरी करणाऱ्या व्यक्तीच्या बाबतीत एका महत्त्वाच्या कामावर लक्ष केंद्रित करण्याऐवजी ईमेल्स, मीटिंग्ज आणि इतर विचारांमध्ये हरवून जाणे.
बुद्धीला स्थैर्य मिळणे म्हणजे फोकस वाढणे. ही साधना त्या फोकस्ड मनासाठी आवश्यक असलेलं ट्रेनिंग ग्राउंड तयार करते.
आणि जेव्हा विचार स्पष्ट आणि बुद्धी स्थिर असते, तेव्हा साहजिकच तिसरा फायदा मिळतो.
कार्यातील अडथळे कमी होतात.
अगदी.
कारण तुम्ही कामाचं नियोजन अधिक चांगल्या प्रकारे करता आणि येणाऱ्या समस्यांना शांतपणे सामोरे जाता.
आणि आत्मविश्वास?
त्याचा काय संबंध?
जेव्हा तुमचे निर्णय चुकत नाहीत, जेव्हा तुम्ही शांतपणे विचार करून मार्ग काढू लागता, तेव्हा तुमचा तुमच्याच क्षमतेवरचा विश्वास वाढतो.
हो, खरंय.
आत्मविश्वास हा बाहेरून येत नाही, तो आतून आपल्या यशस्वी प्रयत्नांमधून तयार होतो. ही उपासना त्या प्रयत्नांना योग्य दिशा देते. त्यामुळे आत्मविश्वास आणि धैर्य वाढतं. आणि सगळ्यात भारी गोष्ट म्हणजे लेखात म्हटल्याप्रमाणे हे फक्त साधू संतांपुरतं नाहीये.
हो, हा मुद्दा मला खूप महत्वाचा वाटला. ही चतुर्थी विद्यार्थी, साधक आणि गृहस्थ अशा सर्वांसाठी समान फलदायी मानली जाते.
अगदी.
ती कोणत्या एका गटापुरती मर्यादित नाही.
बरोबर. विद्यार्थ्याला एकाग्रता आणि स्मरणशक्तीसाठी याची गरज आहे, साधकाला आत्मिक उन्नतीसाठी आणि गृहस्थाला म्हणजे कुटुंबाची जबाबदारी सांभाळणाऱ्या व्यक्तीला रोजच्या जीवनातील ताणतणाव, आर्थिक आणि कौटुंबिक समस्या या सगळ्यांमध्ये संतुलन साधण्यासाठी आणि योग्य निर्णय घेण्यासाठी याची नितांत गरज आहे.
म्हणजे ही उपासना प्रत्येकाला आपापल्या गरजेनुसार मदत करते.
हो, it's universally applicable.
तर ह्या सगळ्या चर्चेतून एक गोष्ट सूर्यप्रकाशा इतकी स्पष्ट होते आहे, माघी गणेश चतुर्थी ही केवळ एक धार्मिक परंपरा किंवा एक दिवसाचं कर्मकांड नाही.
नाही.
विकासाची, सेल्फ इम्प्रूव्हमेंटची एक शक्तिशाली संधी आहे. ही उपासना बाह्य यशासोबतच आंतरिक शांती आणि स्पष्टतेकडे घेऊन जाणारा एक मार्ग आहे.
आणि या स्रोताचा अंतिम निष्कर्षही तोच आहे. धर्मशास्त्राचा खरा उद्देश लोकांना कर्मकांडात अडकवणे हा कधीच नव्हता. त्याचा उद्देश जीवनाला अधिक सुसंस्कृत, संतुलित आणि अर्थपूर्ण बनवणे हा आहे.
हम्म.
कर्मकांड हे त्या ध्येयापर्यंत पोचण्याचं एक साधन आहे, ते साध्य नाही. माघी गणेश चतुर्थी हा त्याचाच एक सुंदर मार्ग आहे, जो आपल्याला विघ्नांवर मात करायला शिकवतो.
पण ती मात बाहेरच्या जगावर करण्याआधी
स्वतःच्या मनावर, बुद्धीवर आणि इंद्रियांवर करायला शिकवतो.
अप्रतिम. खरंच या दृष्टिकोनातून पाहिल्यावर या दिवसाचं महत्त्व अनेक पटींनी वाढतं. जाता जाता एक विचार माझ्या मनात येतोय, जो या चर्चेतूनच तयार झाला आहे. या स्रोतामध्ये प्रत्येक विधी आणि कृतीला एका आंतरिक मानसिक स्थितीशी जोडलेला आहे. जसं की दुर्वा वाहणं म्हणजे राग शांत करणं किंवा उपवास म्हणजे कृतज्ञता वाढवणं.
हो.
आजच्या काळात जिथे अनेकदा कृती आणि त्यामागील अर्थ यांची फारकत झालेली दिसते, आपण अनेक गोष्टी केवळ सवय म्हणून किंवा परंपरेचा भाग म्हणून करतो. तर माझा प्रश्न असा आहे की जर आपण आपल्या दैनंदिन कामांना किंवा परंपरांना अशा प्रतिकात्मक अर्थांशी जोडून पाहिलं, तर आपल्या जगण्याला अधिक सखोल अर्थ आणि एक नवी दिशा मिळू शकेल का?